नमस्कार मंडळी, आज आपण उपवासासाठी खास अशी पारंपरिक आणि रुचकर थाळी बनवणार आहोत. उपवासाच्या दिवसात शरीराला हलकं, पोटभरीचं आणि चवदार जेवण मिळावं या उद्देशाने ही थाळी सजवली आहे. चला तर मग उपवासाच्या या पवित्र प्रसंगी आरोग्यदायी आणि स्वादिष्ट पदार्थांची सुंदर मेजवानी अनुभवूया. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. चला सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत वरईचा भात. वरईचा भात बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी वरई घेतली आहे. प्रत्येक गोष्ट ही प्रमाणबद्ध आणि परफेक्ट होण्यासाठी छोट्या छोट्या टिप्सही सांगणार आहेत, त्या टिप्स नक्की फॉलो करा. वरईचा भात बनवताना नेहमी तुपावरती वरई थोडीशी भाजून घ्यायची आणि नंतरच त्याचा भात बनवायचा. अशा पद्धतीने तुम्ही वरई भाजून घेतल्यामुळे भात छानपैकी फुलतो आणि हा वरईचा भात आपला गिजगा, ओला, चिकट न होता अगदी मऊसूत परंतु मोकळा सुटसुटीत असा शिजतो. वरई एक 3 ते 4 मिनिटं छान तुपावर भाजून झाली. आता पाणी गरम करायला ठेवूयात. जेवढी वरई आहे त्याच्या डबल प्रमाणामध्ये पाणी घ्यायचे. अर्धी वाटी वरईसाठी 1 वाटी पाणी घेतले. वरई अजूनही मी थोडीशी भाजतीये. खमंग अशी वरई भाजून झालीये. पाण्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, त्याचबरोबर कच्चे शेंगदाणे घालायचे. आमटीबरोबर हा भात खाताना शेंगदाणे छान दाताखाली येतात आणि खूप छान लागतात, म्हणून मी आवर्जून यामध्ये शेंगदाणे घालते. आता ही भाजलेली वरई घालायची, परंतु वरई घालण्या अगोदर पाण्याला छान उकळी आलेली असावी. वरई घातल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं आणि फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये हा तांदूळ शिजतो. भात शिजतोय तोपर्यंत घेऊयात दुसरी पुढची तयारी करायला. आलं आणि हिरवी मिरची छानपैकी वाटून घेतले. हे आलं हिरवी मिरचीचं वाटण आपण आपल्या साबुदाणा वड्यांसाठी वापरणार. वडे बनवण्यासाठी मी बटाटेही उकडून घेतलेत. आता घेऊयात हा भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा रात्रीच भिजायला घातला होता, त्यामुळे सकाळपर्यंत तो छान भिजलाय आणि फुललाय देखील. आता यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा. इथे साधारण एक वाटीभर साबुदाण्यासाठी मी 2 बटाटे उकडून घालतीये. बटाटे छान हाताने स्मॅश करून घालायचे, किसून वगैरे घालायचे नाहीत, हाताने छान स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर घालायचे हे आलं आणि हिरवी मिरचीचं वाटण. sabudana vada छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी साबुदाण्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये बटाटा घालायचा. बटाटा खूप जास्त घालायचा नाही, नाहीतर आपले वडे अगदी मऊसूद असे होऊन जातात. त्यानंतर यामध्ये घालायचे साधारण 3 चमचे शेंगदाण्याचा कूट. इथे शेंगदाण्याचा कूट मी छान शेंगदाणे खरपूस भाजून ओबडधोबड असं उटकुट करून घेतले, म्हणजे थोडंसं बारीक थोडंसं मोठा असं ठेवायचा. आता ह्या सगळ्या गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या, छान हाताने मळून घ्यायच्या. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठही घालायचं. आता ह्या सगळ्या गोष्टी एकजीव करत असताना साबुदाणा छान दाबून दाबून मिक्स करायचा, म्हणजे साबुदाणा छानपैकी स्मॅश होतो आणि ह्याचे वडे करणं सोपं जातं. चला याचा गोळा छानपैकी करून घेतलाय. आता हाताला तेल लावायचं आणि त्यानंतर सुंदर असे याचे वडे करून घ्यायचे. आता याचे वडे बनवत असताना मी मेदू वड्यासारखा मध्ये त्याला होल करते, यामुळे साबुदाणा वडे छानपैकी लवकरात लवकर शिजले जातात आणि छान ते क्रिस्पी कुरकुरीत होतात. साधे तुम्ही चपटे केले तरीही चालेल, परंतु मी असा मध्ये होल असलेला साबुदाणा वडा करून घेते.
आता वडे करताना नेहमी चपटे करायचे, कधीही जाड मोठे फुगीर करायचे नाहीत, कारण वडा फुटत नाही. अशा पद्धतीने तुम्ही चपटा जर वडा केला तर वडा अजिबातही फुटत नाही. तोच जर तुम्ही मोठा गोल वडा केला तर तो तेलात गेल्यानंतर खूप जास्त त्यामध्ये एअर तयार होते आणि वडा आपला फुटतो. चला, वडे छानपैकी ते सगळे तयार झाले. आता हे वडे बाजूला ठेवूयात, कारण वडे आपण गरमागरम तळणार आहोत. तळणीचे जे काही पदार्थ आपल्याला करायचे आहेत ते अगदी सगळ्यात शेवटी तळायचे, म्हणजे छान गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत असे ते पदार्थ आपल्याला वाढता येतात. चला, इकडे वरईचा भातही छान झालाय. वडे तयार करेपर्यंत इथे वरई छान शिजली आणि मुरली देखील. वाफेवरती एक 10 मिनिटं छान मुरू द्यायचा वरईचा भात, म्हणजे मग अगदी मोकळा सुटसुटीत होतो आणि अगदी मौसूद असा होतो. चल, इथे वरईचा भात तयार झालाय. भात बाजूला ठेवूयात आणि घेऊयात आपली दाण्याची आमटी करायला. तर दाण्याची आमटी करण्यासाठी शेंगदाणे सगळ्यात आधी छान खरपूस असे भाजून घ्यायचे. इथे साधारण मी अर्धी वाटी शेंगदाण्यामध्ये 4 जणांना पुरेल इतपत आपली आमटी तयार होते.
शेंगदाणे घेतलेत.
शेंगदाणे छान भाजत आले की यामध्ये घालायचे 1 चमचाभर जिरं. जिरं जर तुमच्याकडे उपवासाला खात असतील तर घाला, नाही घातले खात नसतील तर नाही घातले तरीही चालेल. चला, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे काढून घ्यायचे. यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर घातली. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, उपवासाला खात असाल तर घाला, नाहीतर नाही घातले तरी चालेल. ओबडधोबड असं छान याचं मिश्रण वाटून घ्यायचं. यातले 1-2 चमचे मी चटणी बाजूला ठेवली आहे, कारण मी ताटाला चटणीही लावणार आहे. त्यानंतर पाणी घालून अगदी सरसरीत अशी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि आता घेऊयात फोडणी करायला. हे सरसरीत वाटणं खूप गरजेचं आहे, अजिबात हे ओबडधोबड वाटायचं नाही. छान बारीक अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यामुळे आपली आमटी अतिशय रुचकर आणि त्याची कन्सिस्टन्सी खूप परफेक्ट अशी होते. त्यानंतर एक छानसा ट्विस्ट देणार आहोत आपल्या शेंगदाण्याच्या आमटीला, तो म्हणजे या बटाट्याच्या खिसाचा. तेलावरती किंवा तुपावरती एका बटाट्याचा खिस छानपैकी परतवून घ्यायचा. त्यानंतर हे वाटण घालायचं, गरजेप्रमाणे पाणी घालायचं. आपण यामध्ये बटाट्याचा खिस घातलाय. बटाट्याच्या खिसामुळे आमटीला खूप छान चव येते आणि त्या बटाट्याच्या खिसाचं जे काही स्ट्रक्चर आहे ते भाताबरोबर आमटी खाताना खूप छान लागतं. त्यामुळे कधी जर तुम्ही दाण्याच्या आमटीमध्ये बटाट्याचा खिस घालत नसताना तर आवर्जून घालून बघा, खूप छान आमटी होते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक 4 ते 5 मिनिटं आमटी छान उकळवून घ्यायची, छान शेंगदाणा शिजू द्यायचा आणि अतिशय खमंग रुचकर अशी शेंगदाणा आमटी अगदी 6 ते 7 मिनिटात तयार होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आमटी तयार झाली आहे. वास तर इतका सुंदर येतोय ना की वासानेच भूक लागली आहे. अतिशय टेस्टी अशी ही शेंगदाण्याची आमटी आपली तयार झाली. चला आमटी बाजूला ठेवूयात आणि आता घेऊयात पुढची तयारी करायला. उपवासाच्या थाळीमधला हा माझा सगळ्यात फेवरेट पदार्थ आहे. हा बटाटा फक्त उपवासालाच खायला भेटतो, कारण एरवी हा बटाटा केलाच जात नाही. चला यासाठी उकडलेला बटाटा छानपैकी बारीक फोडींमध्ये चिरून घ्यायचा. अगदी बारीक फोडींमध्ये चिरायचा, म्हणजे छान त्याला जे आपण मसाले लावणार आहोत त्याचं सुंदर असं कोटिंग प्रत्येक फोडीला बसतं आणि त्याची चव खूप छान येते.
चला इथे मी 2 बटाटे छानपैकी बारीक कट करून घेते. त्याचबरोबर आलं हिरवी मिरचीचं जे आपण अगोदर वड्यांसाठी वाटण केलं होतं त्यातले 1 ते 1.5 चमचा वाटण मी या बटाट्यासाठी ठेवले.
हा बटाटा
दशमी बरोबर म्हणजे वरईची जी आपण दशमी भाकरी करणार आहोत त्याबरोबर इतका सुंदर लागतो ना, त्यामुळे हा बटाटा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे स्पायसी करू शकता किंवा माइल्डही करू शकता. ज्यांना भाकरी बरोबर अगदी झणझणीत चमचमीत बटाटा खायचा आहे त्यांनी मिरची थोडीशी जास्त घालावी, म्हणजे अतिशय खमंग असा हा बटाटा लागतो. मी थोडी जास्त घातली, साधारण 1.5 चमचे हे आलं आणि हिरवी मिरचीचं वाटण घातले. तेलावरती वाटण छान परतलं गेलं की बटाटा घालायचा, दाण्याचा कूट घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि जोपर्यंत याला छान ब्राऊन रंग येत नाहीये तोपर्यंत खरपूस असा परतवून घ्यायचा. यामुळे काय होतं, शेंगदाण्याचं हिरवी मिरचीचं सुंदर असं कोटिंग आपल्या बटाट्याच्या प्रत्येक फोडीला भेटतं आणि जसजसा शेंगदाणा छान भाजला जाईल तसतसा या बटाट्याच्या भाजीचा खमंगपणा वाढत जातो. अतिशय सुंदर अशी आपली सुपर टेस्टी बटाट्याची चटणी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा रंग आलाय. चला आता ही चटणी बाजूला ठेवूयात आणि घेऊयात आपली सगळ्यात महत्त्वाची गोड अशी साबुदाणा खीर करायला. त्यासाठी 1 वाटी पाणी गरम करायला घेतले. 1 वाटी पाण्यामध्ये पाव वाटी साबुदाणा घालायचा आणि साबुदाणा छानपैकी शिजू द्यायचा. थोडासा शिजत आला की यामध्ये चवीप्रमाणे साखर घालायची. इथे साधारण मी 5 चमचे साखर घातली आहे. त्यानंतर घालायचे अर्धी वाटी दूध. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फक्त दूध वापरलं तरीही चालेल. सुरुवातीला मी पाणी वापरलं होतं, तिथे तुम्ही दूधही वापरू शकता. आता साबुदाणा या दूध आणि पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचा. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये साबुदाणा छान शिजतो, कारण तो रात्रभर आपण भिजवून घेतला होता आणि अतिशय सुंदर दाटसर अशी साबुदाण्याची खीर आपली तयार होते. आपल्या ताटामधला उपवासाच्या थाळीमधला हा सुंदर असा हा गोड पदार्थ खायला अप्रतिम असा लागतो आणि पटकन अगदी झटपट असा तयारही होतो. चला खीर तयार झाली आहे. सगळ्या शेवटी आपण यामध्ये ड्रायफ्रुट्सही घालणार आहोत. आता घेऊयात बटाट्याची भजी करायला. आता तुम्ही उपवासा दिवशी सुद्धा क्रिस्पी कुरकुरीत आणि झणझणीत अशी भजी खाऊ शकता या रेसिपीमुळे. त्यासाठी सगळ्यात आधी बटाटा छानपैकी खिसून घ्यायचा. आता इथे बटाटा खिसताना मात्र ज्या तुमच्या खिसणीला मोठे होल आहेत त्या खिसणीने खिसून घ्या, म्हणजे लांब अशा त्याच्या रेषा पडतील. बटाट्याच्या रेषा जसजशा जेवढ्या लांब पडतील ना तेवढा तुमचं बटाट्याच्या भजींचा आकार हा सुंदर असा येणार आहे, अगदी कांद्याच्या भजीसारखा. तुम्ही बघू शकताय माझ्या बटाट्याच्या रेषा किती सुंदर आणि अशा लांब सडक पडल्यात. चला आता यामध्ये घालून घ्यायचंय साधारण 3 ते 4 चमचे वरईचं पीठ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे राजगिरा पीठही ह्या वरईच्या पिठाबरोबर मिक्स करू शकता. त्यानंतर घालायचे चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमचा मीठ आणि अर्धा ते पाऊण चमचे लाल तिखट घातले. त्याचबरोबर कोथिंबीर घालून घेते. आधी सांगितल्याप्रमाणे कोथिंबीर ऑप्शनल आहे, जर तुम्ही खात असाल तरच घाला. आता वरईचं पीठ या सगळ्या लच्छांना, बटाट्याच्या लच्छांना छान लावून घ्यायचं. ह्या रेषांमध्ये छान एकजीव करून घ्यायचं पीठ आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण जसं कांदा भजीसाठी पीठ भिजवतो तसं पीठ न भिजवता थोडंसं दाटसर ठेवायचं त्याच्यापेक्षा, कारण वरईचं पीठ वापरले ते जर तुम्ही जास्त पाणी घालून भिजवलं तर भजी आपली अगदी मऊसूद अशी होतील.
मीडियम घट्ट असा ह्याचा डो तयार करायचा.
त्यामुळे जर तुम्ही दाटसर असं मी भिजवते त्याप्रमाणे पीठ भिजवलं ना तर भजी तुमची छान क्रिस्पी कुरकुरीत असे होतील. चला, सुंदर असं हे पीठ आपलं भिजवून झाले. आता घेऊयात भजी करायला. हे पीठ सगळ्यात शेवटी भिजवा, म्हणजे तुम्हाला sabudana vada तळले की लगेचच हे भजी करून घेता येतील. आता सगळ्यात शेवटी फक्त तळणीचे पदार्थ ठेवलेत आणि त्याचबरोबर आपली दशमी म्हणजे वरईची भाकरी करायची ठेवली आहे. तर आपल्या थाळीमध्ये हे पदार्थ गरमागरम सर्व करायचे आहेत, त्यामुळे जे पदार्थ गरम सर्व करायचे ते सगळ्यात शेवटी करायला घ्यायचे. वडे छानपैकी तळून घेते. अगदी मीडियम गरम तेलावरती, मीडियम टू हाय फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे. कधीही sabudana vada लो फ्लेमवरती तळायचा नाही. सुंदर असं सोनेरी रंग येईपर्यंत मी इथे वडे तळून घेतलेत. तुम्ही हिरवी मिरची घालताना हवं असेल तर लाल तिखटही घालू शकता. सुंदर असे वडे आपले तयार झालेत. sabudana vada परफेक्ट कसे करायचे यासाठी कालच्या लाईव्हमध्ये खूप टिप्स सांगितल्या आहेत. जाऊन एकदा आपल्या shubhjyot recipe चॅनलवर जाऊन नक्की तो लाईव्ह बघा. तुमचे sabudana vada कधीही फसणार नाहीत, एवढ्या सुंदर सुंदर टिप्स मी त्यात दिल्या आहेत. चला, वडे छानपैकी तळून झालेत. आता यामध्ये घेऊयात आपले भजी तळून. अगदी छोटी छोटी अशी मी भजी सोडून घेते. अगदी आपण कांदा भजी ज्याप्रमाणे करतो ना त्याप्रमाणे भजी सोडून घ्यायची आणि अशी पाची बोटांनी त्याचे छान टोकं निघतील या पद्धतीने सोडायची, म्हणजे दिसताना सुद्धा अगदी कांदा भजीसारखे दिसतात. चला, छानपैकी ही भजी सोडून घेतलेत. अगदी मीडियम गॅसवरती खरपूस खमंग होईपर्यंत भजी छान तळून घ्यायची. नवरात्रीमध्ये माहेरी प्रत्येकाच्या घरी उपवासाच्या सवासणी घातल्या जायच्या. या सवासणींमध्ये छान अशी सुंदर ही उपवासाची थाळी प्रत्येकाच्या घरी खायला भेटायची. उलट प्रत्येकाच्या घरी अशी कॉम्पिटिशन असायची, कोणाच्या घरी छान पदार्थ आणि जास्त पदार्थ असतील ते बघण्याची. त्यामुळे पहिल्यापासून ही उपवासाची थाळी करण्याची सवयच लागली होती. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ आई सुद्धा आवर्जून बनवायची आणि आम्ही सुद्धा तिला खूप मदत करायचो. चला, आता सगळे भजी छान खरपूस असे तळून झालेत आणि आता दुसरीही बॅच मी भज्यांची अशाच पद्धतीने काढून घेतली. याचमध्ये लगेच पापडही तळून घेतलेत. उपवासाच्या थाळीमध्ये पापड नसतील असं होणारच नाही. चला, सुंदर असे साबुदाण्याचे पापड मी करून घेतलेत. आता सगळ्या शेवटी घेऊयात आपली दशमी करायला. दशमी करण्यासाठी इथे मी वरईचं पीठ घेतलंय. आता हे वरईचं पीठ आवर्जून कोमट पाण्यामध्येच मळून घ्यायचंय. पीठ कधीही वरईचं गरम थंड पाण्यामध्ये मळू नका आणि खूप कडकडीत पाणीही घ्यायचं नाही, नाहीतर हाताला चटका बसेल. कोमट पाणी घ्यायचं म्हणजे पिठाला छानपैकी लवचिकपणा येतो आणि भाकरी आपल्याला छान अशी करता येते. आता ही भाकरी आपण लाटून करणार आहोत. बऱ्याच वेळेला दशमी म्हणजे ही वरईची भाकरी करणं अवघड जातं. अशा वेळेस काय करायचं ह्याची सुंदर अशी टिप मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सुरुवातीला कोमट पाण्याने पीठ छान मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायचं. जसं आपण ज्वारीच्या भाकरीचं पीठ मळून घेतो ना, अगदी त्याचप्रमाणे एक 2 ते 3 मिनिटं पीठ छान मळून मळून घ्यायचं. सुंदर असं त्याला लवचिकपणा आला की छोटासा उंडा काढून घ्यायचा. भाकरी करताना आवर्जून छोट्या छोट्या करायच्या, म्हणजे छान अशा त्या करता येतात. आता पोळपाटावरती वरईचं पीठ घालायचं थोडंसं त्यावरती हा उंडा ठेवायचा आणि लाटण्याच्या सहाय्याने सुंदर अशी ही भाकरी आपण लाटून घ्यायची. अगदी छान अशी लाटली जाते. हाताने जर तुम्ही थापायला गेला ना तर पटकन भाकरी पुढे सरकत नाही किंवा बऱ्याच वेळेला याला चिराही जातात. त्यामुळे आणि कोमट पाण्यामध्ये मळल्यामुळे अजिबात चिरा वगैरे लाटताना जात नाहीयेत. सुंदर अशी भाकरी आपली लाटली गेली आहे. तुम्ही बघू शकता किती सहजपणे लाटली गेली आहे. मी फक्त एकाच बाजूने लाटली आहे, दोन्ही बाजूला पलटी करूनही तुम्ही लाटू शकता. आता ज्या बाजूने पीठ जास्त होतं ती बाजू मी वरती घेतली आहे आणि त्या बाजूला पाणी लावून घेतलंय. पाणी लावलेली बाजू छान कोरडी झाली की भाकरी पलटी करून घ्यायची. आता ही भाकरी खूप जास्त ब्राऊन कलरमध्ये भाजली जात नाही, अगदी गोवळी गोवळी अशीच भाजली जाते. चला, एका बाजूने भाकरी छान भाजली गेली. आता दुसरी बाजू मी गॅसवरती भाजून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तव्यामध्ये दुसरी बाजू सुद्धा भाजू शकता, परंतु मी आवर्जून गॅसवर भाजतेय कारण गॅसवरती पटकन टम्म अशी ही भाकरी फुगली जाते. तुम्ही बघू शकता किती सुंदर टम्म अशी ही भाकरी आपली फुगली आहे. तुम्हाला वाटणारच नाही की ही भाकरी तुम्ही लाटून केली आहे. लाटून सुद्धा अतिशय सुंदर अशी आपली भाकरी तयार होते. चला, सगळे पदार्थ छान तयार झालेत. आता घेऊयात सर्विंग करायला. ताटामध्ये सगळ्यात आधी वरईचा भात घालून घेतलाय, त्यानंतर घातली ही आपली बटाट्याची चटणी. त्याचबरोबर ज्यावेळेला आपण आमटीचं वाटण केलं होतं त्या वाटणातला ठेवलेल्या हिरवी मिरचीची चटणी, ही चटणी सुद्धा खाताना खूप टेस्टी लागते, त्यामुळे आवर्जून मी चटणी त्यातून बाजूला काढली होती. त्याचबरोबर आपली साबुदाण्याची खीर, शेंगदाण्याची आमटी, गरमागरम अशी ही आपली भाकरी. ही भाकरी इतकी सुंदर होते ना, खूप वेळ ती मौसूद अशी राहते, त्यामुळे अगदी तासाभराने जरी तुम्ही खायला घेतली ना तरी भाकरी अजिबातही वातट होत नाही. त्याचबरोबर sabudana vada आणि हे बटाट्याचे भजी, नंतर तळलेले आपले साबुदाण्याच्या साबुदाण्याच्या खिरीमध्ये घालून घेते बदामाची काप.
आणि
सुंदर, अतिशय पौष्टिक आणि हलकी फुलकी अशी ही उपवासाची थाळी आपली तयार झाली आहे. एवढे पदार्थ खायला मिळणार असतील तर उपवास रोज असावा असंच वाटेल.
चला.
तुमच्याकडे सुद्धा नवरात्रीमध्ये उपवासाच्या सवासणी घातल्या जात असतील तर आवर्जून अशी थाळी नक्की ट्राय करा, किंवा नसतील तर तुम्ही घरातल्यांसाठी यातला कोणताही पदार्थ किंवा अशी थाळी आवर्जून करून देऊ शकता. म्हणजे 9 दिवस केला जाणारा हा उपवास बोरिंग वाटणारच नाही किंवा उपवास करणारी व्यक्ती अतिशय आनंदाने हा उपवास करेल. चला, अतिशय पौष्टिक अशी आपली उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा आणि कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर मात्र शेअर करा. अशा चविष्ट रुचकर रेसिपींसाठी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.